मामला आया है.
देखिए, आज सभागृह में इस विषय की बात हुई. सम्माननीय हमारे गटनेता प्रवीण दरेकर जी ने हक्कभंग का प्रस्ताव रखा. कुणाल कामरा और अंधारे मैडम के ऊपर वो हक्कभंग था. अभी आज ही उसको सभापति ने स्वीकृत किया है. सभापति के स्वीकृत के बाद वो समिति के पास आता है. जब समिति के पास आएगा, उसके बाद उस बारे में जांच की जाएगी और उसके बाद ही हम कुछ इसके बारे में बात कर पाएंगे.
सर, मराठीमध्ये सांगा की सुषमा अंधारे यांच्यावर आता हक्कभंग आणला जातोय. कुणाल कामरानं गायलेली कविता त्यांनी सुद्धा गायलेली आहे. तुम्ही या समितीवर आहात. कशा पद्धतीने ही कारवाई केली जाईल आणि या सगळ्या नेत्यांना बदनाम करण्यासाठी एखादं षडयंत्र आखलं जातं असं वाटतंय का?
ज्या पद्धतीमध्ये कुणाल कामरा नावाचा स्टँडअप कॉमेडियन जो कोण आहे, त्यांनी ती एक कविता केली, ज्यामध्ये त्यांनी सन्माननीय उपमुख्यमंत्री व विधान परिषदेचे सभागृह नेते एकनाथ शिंदेंवरती ती कविता केली. त्याच कवितेला पुन्हा रिपीट करण्याचं काम सुषमा अंधारेजीने केलं आणि सभागृहामध्ये त्या विषयावर चर्चा झाली. 289मध्ये झाली, सदस्यांकडनं झाली आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्याच्यावरती टीका टिप्पणी करण्याचं काम त्यांनी केलं. आणि नुसतं एकनाथ शिंदेंचंच नव्हे तर देशाचे पंतप्रधान, सुप्रीम कोर्ट या सर्वांचाच त्यांनी अपमान केला. त्यामुळे आज सन्माननीय आमचे नेते प्रवीण दरेकरांनी त्यांच्यावरती हक्कभंग आणलाय. सभागृहात सभापतींनी तो हक्कभंग स्वीकृत केलेला आहे. अजून तो हक्कभंग समितीकडे आलेला नाहीये. त्याला त्या प्रक्रियेने तो आमच्याकडे येईल. तो हक्कभंग आल्यानंतर त्याच्यावरती कायदे कलम आणि कायदेमंडळाबरोबर चर्चा करून, त्याच्या बैठका घेऊन मग त्याबद्दलचा पुढचा निर्णय आम्ही घेऊ.
एक सवाल ये है कि डीमार्ट के कर्मचारियों को अंधेरी में जिस तरीके से मराठी न आने पे मारा गया, उसको कैसे देखते? क्या कानून अपने हाथ में कोई इस तरीके से ले सकता है क्या?
देखिए, ये मुद्दा कोई समाज का या कोई भाषा का नहीं है, लेकिन जिस तरीके से मुंबई में रहकर मराठियों का अगर अपमान होगा तो अपमान कोई भी सहन नहीं करेगा. अगर हमें मराठी नहीं आती है तो हम नम्रता से भी बोल सकते हैं कि हमें मराठी नहीं आती. हम किसी का अपमान करना नहीं चाहते, लेकिन अगर हम मुंबई में रह रहे हैं तो हमें मराठी भाषा आनी चाहिए या समझनी चाहिए. ये निवेदन हमने सभी ने हर समय किया हुआ है. मुझे लगता है इस विषय को राजनीति के तरीके से न लेते हुए इसे अगर मुंबई के मराठी लोगों के स्वाभिमान को पकड़कर अगर हम लेंगे तो ये अच्छी तरीके से समाज में एक मैसेज चला जाएगा.
सर, कुछ आमदारों ने एक चर्चा किया था कि सामना में कार्टून के तौर पे विपक्ष के नेता और सत्ता में धारी नेताओं का कार्टून स्वयं बाला साहब ठाकरे छापते थे, लेकिन आज वैसा ही अगर कटाक्ष किसी पे किया जा रहा है तो इस भावना दुर्व्यवहार क्यों किया जा रहा है उनके साथ?
बाला साहेब ठाकरे का जो सामना था वो बाला साहब का सामना था. अब जो सामना है वो सामना रहा ही नहीं है. मैंने उसका नया नाम रखा है आलमगीर पत्र करके.
क्योंकि आलमगीर, औरंगजेब आलमगीर, तो जो औरंगजेब की बात करता है वो सामना हो ही नहीं सकता. अगर शिवसेना प्रमुख होते थे तो वही सामना को पकड़कर सर पर मारते थे. इसलिए उस आलमगीर पत्र के बारे में मैं बात करना नहीं चाहूंगा. जिन्होंने हिंदुत्व छोड़ा, शिवसेना प्रमुख की भूमिका छोड़ी, जिस शिवसेना प्रमुख ने इस हिंदुस्तान में गर्व से कहो हम हिंदू है कहा था और एक हिंदुस्तान को हिंदुत्व की भाषा दी थी, उस सामना में से अगर ऐसी किसी तरीके की गंदी बातें अगर कही जा रही हो, हिंदुत्व के खिलाफ बात कर रहे हैं, तो वो सामना हो नहीं सकता, वो आलमगीर पत्र है.
सर, एक बात,
नक्कीच सर, मराठीमध्ये सांगा, सामनामधून पण ही कविता छापून आलेली आहे आणि संजय राऊत जे आत्मविश्वासाने म्हणतायत की त्यांचा माझा डीएनए एक आहे.
मला वाटतं की सामना वृत्तपत्र आता बंद झालंय, जे बाळासाहेब ठाकरेंचं होतं. कैलासवासी शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी सामनाच्या माध्यमातून हिंदुत्वाचा ज्या पद्धतीत आवाज उठवला तो आवाज आता उठवताना दिसत नाहीये. त्यामुळे माझ्या मते सामनाचं नाव आताच्या संपादकांच्या कारकिर्दीत हे आलमगीर पत्र म्हणून झालंय. आता तुम्ही निश्चितपणे विचाराल की आलमगीर पत्र काय आहे, तर औरंगजेबाचं नाव औरंगजेब आलमगीर होतं. त्यामुळे आलमगीर पत्र या नावाने ज्या पद्धतीत औरंगजेबाची स्तुती सामनामधून केली जाते, आलमगीर पत्रातून केली जाते, तेच हे आलमगीर पत्र आहे. त्यांच्याकडून अजून आम्ही अपेक्षा काही ठेवू शकत नाही. आज जर शिवसेना प्रमुख जिवंत असते तर तोच सामना कोणाच्या कुठे कुठे टाकला असता हे आता मी सांगू शकत नाही.
एक सवाल ये है कि लगातार जिस तरीके से संजय राउत कुणाल के वीडियोस को ट्वीट कर रहे हैं, उनको ये ट्वीट करके बता रहे हैं कि ये तो अपने जैसा निकला, झुकेगा नहीं साला टाइप के डायलॉग मार रहे हैं, इसको कैसे देखते हैं?
आपने गधों की कहानी पढ़ी होगी. गधे को क्या होता है, एक बार आपके पीठ पे उस पे डाल दिया तो जो रास्ता बताया वही रास्ते पे चलता है. तो गधे के मालिक ने जो रास्ता बताया उसी के ऊपर गधा चलेगा. इससे आगे क्या कहूं? चलो मैं अभी इसके ऊपर बोलता हूं, बस हो गया.
लाड साहब, परिवहन मंत्रालय का एक बात की है अभी दरेकर साहब ने, घाटकोपर सर्वोदय से लेके एक्सप्रेस हाईवे तक एलबीएस मार्ग आज 15 साल से जाम लगता है, उसका ब्रिज का काम छोटा सा है, आज तक वो कंप्लीट नहीं हो रहा है, उसके बारे में क्या?
बताया ना उसने. मुझे लगता है ये परिवहन की बात नहीं है, ये महापालिका की बात है. हम निश्चित रूप से इसमें महापालिका आयुक्त भूषण गगरानी जी से बात करेंगे. अगर वो रोड पीडब्ल्यूडी या एमएमआरडी के अंडर है तो एमएमआरडी से भी बात करेंगे. और जनता का विषय है, हम जनता के कार्यकर्ता है, जनता के समर्थन में आए हुए हैं. निश्चित रूप से जनता के कार्य के लिए मैं उन तीनों से बात करूंगा. आपसे वैयक्तिक बात कर कर ये विषय आप मुझे लिखित में दे दीजिए, मैं आपको 3 दिन में इसका रिजल्ट दे दूंगा.
सर, अधिवेशन का आखिरी दिन है और इसमें
सर, रस्ते काँक्रिटीकरणचा प्रश्न आहे.
आजच्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी अर्थसंकल्पीय अधिवेशन अत्यंत उत्तमपणे राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात झालं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प अतिशय छान मांडला. सर्वसामान्य जनता, शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला, बेरोजगार, तरुण तरुणी या सर्वांना न्याय देण्याचं काम या अर्थसंकल्पात झालं. अनेक विषयावर चर्चा झाली. विधान परिषद आणि विधानसभेमध्ये अनेक प्रश्न उत्तरं झाली, लक्षवेधी सूचना झाल्या, अल्पसूचना झाल्या आणि इतर अर्धा तास चर्चा आणि अनेक विषयावरती अनेक विधेयकं देखील पास केली गेली. परंतु या संपूर्ण अधिवेशनामध्ये मला एक गोष्ट लक्षात आली, ती होती विरोधी पक्षाची निष्क्रियता. ज्या पद्धतीमध्ये खोट्या पद्धतीने जनतेची भूलतापा करून खोटे विषय सभागृहात आणण्याचा विरोधकांनी प्रयत्न केला, तो निषेधार्ह होता. ज्या पद्धतीमध्ये विरोधकांनी खोट्या पद्धतीमध्ये लोकांचा वापर करून माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा अपमान करायचा प्रयत्न केला, तो देखील खोटा होता. मी सभागृहामध्ये संविधानाची चर्चा असेल, सन्माननीय आमचे गटनेते त्यांनी अंतिम आठवडा प्रस्ताव मांडला होता, या सर्व विषयावरती विरोधकांनी केलेल्या टीकेचं आम्ही उत्तर दिलंय, ते आपण सगळ्यांनी पाहिलंच असेल. ज्या पद्धतीमध्ये विरोधक आरोप करत होते की आमचे हाल केले जातात, आम्हाला त्रास दिला जातो, त्याचं उत्तर देखील मी दिलंय. 2019 ते 2022 मध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यावेळेच्या विरोधकांवर आणि आताच्या सत्ताधारीवर कशा प्रकारे उद्धव ठाकरे सरकारने हाल केले याच्यावर चर्चेची देखील मी मागणी केली, परंतु त्यावरती विरोधी पक्षाचं उत्तर नव्हतं. मला वाटतं की ज्या पद्धतीमध्ये विरोधी पक्षाचे हाल या सभागृहामध्ये झालेले आहेत, हे सत्ताधाऱ्यांनी खरं तर विरोधकांनी सत्ताधाऱ्याला धारेवर घ्यायला पाहिजे असतं, परंतु आम्ही विरोधकांना धारेवर धरलं, हा आम्हाला आनंद आहे.
उद्धव ठाकरे पण मागे आहेत.
आले उद्धव.